तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
बंगलोर इथे 2000 साली भरलेल्या द्राक्ष प्रदर्शनात द्राक्ष उत्पादनात तास ए गणेश या द्राक्षाच्या जातीस सर्वोत्तम द्राक्ष म्हणून गौरवलं गेलं आहे. 2002 मध्ये अस्पी फाउंडेशनतर्फे फार्मर ऑफ the year म्हणून गौरव करण्यात आला. किसान दिवसानिमित्त राष्ट्रीय अंगूर अनुसंधान केंद्र भारत सरकारतर्फेही गौरव. गहू, नारळ, सुपारी, काजू, अंजीर, डाळिंब यांचं विक्रमी उत्पादन, 50 एकर क्षेत्रात ऊसाचं उत्पादन, शेतीत असंख्य प्रयोग, हे सगळं करताना घरी येणाऱ्या पाहुण्या रावळ्यांचं प्रेमानं आगत स्वागत. मुलं, सुना, लेकी, जावई, नातवंड आणि कर्मचाऱ्यांचं विस्तारित कुटुंब प्रेमानं सांभाळणाऱ्या पद्मजा परशुराम चितळे चितळ्यांच्या घरात सून म्हणून आल्या आणि गेल्या 6 दशकांच्या प्रवासात सगळ्यांची आई झाल्या. वेताचा मल्लखांब करणारी पहिली महिला असा ज्यांचा सन्मान झाला त्या पद्मजा चितळे आज वयाच्या 84व्या वर्षी शेती करत आहे. पद्मजाताई, तुम्ही आमच्यासाठी प्रेरणेचा आनंददायी स्रोत आहात. तुम्हाला आणि नानांना आरोग्यपूर्ण दीर्घायुसाठी उदंड उदंड शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत. मागच्या भागात आपण बोलत होतो चितळे उद्योग समूहाच्या पद्मजा चितळे यांच्याशी. आज अर्थातच मी पुन्हा त्यांच्याशी गप्पा मारणार आहे. नुकतीच दिवाळी झाली आहे, सगळ्यांनी दिवाळीचा भरपूर आनंद घेतला असेल. सगळ्यांच्या आयुष्यातला अंधकार दूर हो अशी ईश्वराला प्रार्थना करताना चार ओळी तुमच्या सगळ्या रसिकांसाठी म्हणाव्याशा वाटतात की चांद तारों का नूर आप पर बरसे, हर कोई आपकी चाहत को तरसे, आपकी जिंदगी में आए इतनी खुशियां कि आप एक गम पाने को तरसे.
दिवाळीच्या पुन्हा एकदा, म्हणजे अगदी तुळशीच्या लग्नापर्यंत दिवाळी सुरू असते, त्यामुळे पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा. आणि आता करतोय गप्पांना सुरुवात. अर्थातच माझ्याबरोबर आहेत श्रीखंड, बाकरवडी, साटोऱ्या आणि वेगवेगळ्या पदार्थांच्या ज्यांनी ही निर्मिती केली त्या अर्थातच पद्मजा चितळे. ताई नमस्कार, आपलं मनपूर्वक स्वागत करते.
नमस्कार.
पद्मजाताई, नुकतीच दिवाळी झाली आहे. हां, तुम्ही सगळे इतके कुटुंबातले मेंबर्स आहात, तर मग तुमच्याकडे दिवाळी कशी साजरी होते?
आम्ही सगळे एकत्र जमतो आणि अभ्यंग स्नानापासनं सगळे एकत्र असतो. खूप मजा येते. सुना वगैरे आधीच राहायला जातात. आमचं गावात जुनं घर आहे, तिथं सगळे एकत्र येतात आणि मग आम्ही दिवाळी करतो आणि बहुतेक सगळे पदार्थ घरीच तयार करतो आम्ही आणि त्यामुळं त्याला आणि मजा येते आणि दुकानातलेही पदार्थ आणतो, तिथूनही येतात आमच्याकडे. आणि मग प्रत्येकाने प्रत्येकाला गिफ्ट देणं वगैरे सगळं करतो. आणि लक्ष्मीपूजन त्याच्यानंतर ते गावातल्या घरात असतं आणि अभ्यंगस्नान वगैरे तिथंच होतं. आणि नंतर ते एक एक दिवस आम्ही एकमेकांच्याकडं घरी येता जातो आणि अशी मजा येऊन सगळी दिवाळी साजरी करतो.
म्हणजे आजही नरक चतुर्दशीच्या दिवशी सगळ्यांनी एकत्र बसून घरी केलेले पदार्थ तुम्ही सगळे एकत्रित खाता.
हो, खायचे खातो.
आणि किती जण साधारणतः ह्या सणांच्या निमित्ताने मग जमता?
तरी 25-30 लोकं होतो.
वा, म्हणजे घरात मोठ्या प्रमाणात दिवाळी असते असं म्हणायला हरकत नाही.
हो, दिवाळी साजरी करतो. हो.
आणि आजच्या काळामध्ये जिथे कुटुंब खूप नॅनो झाले आहेत त्या काळामध्ये इतका मोठा परिवार एकत्रित राहतो ही फार आनंदाची गोष्ट आहे.
हो.
ताई, आता जागतिकीकरणाच्या ह्या सगळ्या लाटेमध्ये ग्लोबलायझेशन होत आहे, तर तुम्ही सुद्धा शेतीकडे त्या दृष्टिकोनातनं कसं बघता?
आम्ही म्हणजे काय करतो, जिथं चांगलं बियाणं मिळतं तिथून ते खरेदी करावं आणि भेसळ वगैरे असलं तर जावं, तर त्याच्यासाठी आम्ही टेस्टिंग करतो. म्हणजे पेरून बघायचं, उगवलं तर चांगलं आहे, म्हणजे पुढचं सगळं जातं, तयार होतं. आणि तसं करताना आम्ही भात, शेंगा, ऊस, मका, ज्वारी असं सगळं बनवतो. तुम्ही रोज शेतात गेलंच पाहिजे, त्याशिवाय ते आपल्याला काही कळत नाही आणि घरात बसून कुठलीही गोष्ट होत नाही.
हां,
नित्य नेमाने शेतीत जाऊन तिथं सगळं काय चाललं आहे, काय करायला पाहिजे ह्याचं नियोजन करतो. आम्ही इथं गांडूळ खत तयार करतो, शेणखत असतं आणि ते वापरून आम्ही म्हणजे भात, ज्वारी, बाजरी सगळं करतो. त्यामुळं फळाला चव येते आणि खूप उत्पन्नही चांगलं येतं. आता आमच्या इथं 2 एकर पेरूत जवळजवळ 30 टनापर्यंत उत्पन्न येतं.
तुमच्या माहेरी कसं वातावरण होतं? म्हणजे आता सासरी जसं व्यवसायाचं वातावरण होतं तसं माहेरी कशा प्रकारचं वातावरण होतं? तुमचे आई वडील काय करायचे ते पण सांगा.
9 बहिणी, 1 भाऊ आणि आई-वडील असं एकत्र राहत होतो. पण आमच्याकडं दर आठवड्याला 2 मुलं जे जेवायला यायची, असं सगळं होतं. आणि माधुकरी करायची रोज असायची आणि माधुकरी आणि ते सगळं आमची आई करायची आणि धुण्या भांड्याला फक्त बाई होती.
मधुकरी
आम्हाला काय करायचं आहे, आम्ही लहान होतो त्यावेळेला सायकलीशिवाय काही वाहन नव्हतं. तर सायकलीवर पुढे टॉवेल वगैरे लावायचा आणि त्याच्यावर आम्हाला बसवायचे आणि शेतात घेऊन जायचे रोज 1-2 दिवसांनी.
बरं.
आणि मग ज्यावेळेला सायकल यायला लागली आम्हाला त्यावेळेला त्यांनी मग आम्ही सायकल त्यांच्याबरोबर जात होतो. आणि त्यावेळेला केळी, टमॅटो, ती भाजी, पानाचे मळे होते, ते सगळे बघायचे. आणि मग त्याची खतं, त्याला खतं म्हणजे आपलं गाईच्या शेणाशिवाय काही चालत नाही पानमळ्याला, तर ते सगळं व्यवस्था करायचे. घरात गाई म्हशी होत्या, आम्हाला दूधही काढायला त्यांनी शिकवलं. रोज शेतात जाताना बरोबर काहीतरी घेऊन जायचं, मग ते सगळ्यांनी आम्ही तिथं खायचं, एक वाटून खायचं.
एकत्रित वाटून खायचं.
आणि काहीही असलं तरी ते मुली म्हणायचे की मुलींनी सगळंच यायला पाहिजे तुम्हाला, म्हणून व्यायामाची त्यांना आवड होती. त्यांनी मला वयाच्या 5व्या वर्षीपासून मलखांब शिकायला सांगितला. वेताचा मलखांब अगदी अवघड असतो, कारण वेत हा पाण्यात भिजत टाकून त्याला लोणी, हळद असं लावून तयार करायला लागतो. आणि तो काम झालं की परत त्याच्यात ठेवायचा. आणि एक आकडा होता आणि आमच्या घरात बकुळीचं झाड होतं, त्या झाडाला एक आकडा करून घेतलेला होता, म्हणजे खालून घालायचं, वरून काढायचं आणि परत मधनं घालायचं, असं करून मग ते वर अडकवलेलं असायचं आणि मग त्याच्यावर ते वेताचं मलखांब शिकायचे. बरेच लोकं पण यायची त्यावेळेला, पण पहिल्यांदा सुरुवातीला मला शिकवलं. तर आमच्या नऊही बहिणी वेताचा मलखांब करतात आणि त्यांची अशी इच्छा होती की तुम्ही ऑलिम्पिकला काहीतरी आपल्याला मिळालं तर तिथं जावं आणि मोठं व्हावं सगळ्यांनी, असं त्यांची इच्छा होती. त्यामुळे ते सकाळी व्यायामावर जास्त भर, मग अभ्यास, मग आम्हाला सगळं यायला पाहिजे म्हणून ड्रॉइंगचे शिक्षक, गाण्याचे शिक्षक असे मोठे मोठे त्यांनी ठेवलेले होते त्यावेळेला. म्हणजे आणि हे लहानपण अगदी आनंदात गेलं आणि सगळ्यांना त्याचा उपयोग व्हावा म्हणून मग आमच्या धाकट्या दोघी बहिणी आहेत, त्या इराणला वेताचा मलखांब करायला गेल्या होत्या प्रत्यक्ष त्यावेळेला.
त्यावेळी, त्या काळी.
हो, साधारण 80 साल असेल त्याच्या अलीकडं, त्यावेळेला येत होतं. आणि सगळ्या बहिणी प्रत्येकीचा व्यवसाय निराळा आहे. म्हणजे मी आता हे शेतीचं बघते. 2 नंबरची बहीण माझी PhD तिने केलेली होती वैद्यकशास्त्रात, ती अग्निकर्म चिकित्सा करायची, आम्हाला पण ते शिकवायचेच. आणि कुठलंही त्यांचं स्वतःचं शिक्षण बडोद्याला झालं, याचं नाशिकला आयुर्वेदाचं झालं आणि व्यायामाचं तर होतंच. असं सगळं त्या मुजुमदार होते ना आप्पाच, तर त्यांच्याकडं त्या जाऊन राहायचे. त्याच्यात एकदा काय झालं, तिथं पूर आला पाण्याचा आणि मग माझ्या वडिलांनी पोहत जाऊन ती लोकांना बाहेर काढलं. आणि एक किस्सा सांगते, आमचे संध्याकाळ झालेली होती, त्यांचा एक लहान मित्र, तर तिथे तालमीत आम्ही जात होतो सकाळ संध्याकाळ. आणि त्यावेळेला तो तिथं गेला आणि आडात पडला, अंधार सगळा.
अरे,
तर मग बत्ती लावली आणि त्या काळात त्यांनी एक दोर आत सोडला आणि त्यांना बाहेर काढलं. त्यांना वीर गायधनी पुरस्कार मिळालेला होता त्यावेळेला.
तुमच्या आईबद्दल आम्हाला काहीतरी सांगा ना.
माझी आई म्हणजे भिडे,
हां.
त्यामुळं त्यांच्या माझी माहेरची फॅमिली पण खूप मोठी आहे. तर तिच्याकडं ती त्यामुळं मिरज जरा त्यावेळेस शहर होतं, त्यामुळं कुणाचं लग्न ठरवायचं आहे, कुणाचं काय करायचं आहे, हे सगळं ती करायची. आणि कधीही तिने घरात एवढं मला काम पडतं आहे, मुलींचं हे करायचं आहे, असं काही केलं नाही. आणि आनंदाने सगळ्या मुलींना आम्हाला मोठं केलं. आणि वडिलांनी सांगितलं होतं, सासरी गेलात तरी कुणाला उलटून बोलू नका आणि सगळ्यांशी चांगल्या रीतीने वागा आणि सगळ्यांना तुम्हाला त्यामुळंच आनंद होईल. तर आजच्या या माझ्या सगळ्या जीवनात मी स्वतः कष्ट करून आणि कुणाला न दुखवता सगळं व्यवस्थित सगळ्यांचं करते. आणि एक सांगते की आमची पुतणे पुतण्या सगळ्या सुट्टीला माझ्याकडं राहायला यायच्या. आणि मग आता इतकी मुलं, त्यावेळेला स्वयंपाकाला बाई वगैरे काही नसायची. मग काय करायचं की 2 तवे ठेवायचे, मुलं आपली आपली पानं घ्यायची, आमरस असला तर काढून द्यायची आणि सगळ्यांचं अगदी आनंदाने करायची, महिना महिना राहायची. आणि मी माहेरी गेले की माझ्याबरोबर ती सगळी येणार, पुतणे पुतणी असं. आणि त्यावेळेला आईंनी पण, हो, आई पण आमची तशी हे होती.
गोकुळ होतं तुमचं घर म्हणजे, है ना?
पद्मजा चितळे माझी आई. आणि पूर्वी आमचं ऑफिसही घरात होतं आणि गेस्ट हाऊसही घरीच होतं. त्यामुळं सगळ्या लोकांचं लहानपणापासून करण्यामध्ये त्यांचा सहभाग खूप होता. आणि डेअरीमध्ये येणाऱ्या जाणाऱ्यांचं प्रत्येकाचे विचारपूस आणि हे सर्व त्या करायच्या.
आकाश पेलताना.
चितळे फूड्समध्ये तुम्ही कुटुंबातल्या सगळ्या महिला सहभागी आहात आणि तुम्ही त्याच्या प्रमुख आहात, तर त्याविषयी आम्हाला सांगा.
बरं, ते माझ्या मोठ्या जाऊबाई वगैरे पुण्यातलं बघायच्या, आम्ही इथं बघतो भिलवडीला. आणि माझ्या ज्या धाकट्या जाऊबाई आहेत त्या पण सुची उद्योग म्हणून त्यांनी काढलेला आहे आणि त्या पण निरनिराळे पदार्थ करतात आता आणि ते हे करतात. त्यांचे मिस्टर, माझे मिस्टर आणि आमची ही ती सगळी मुलं, त्या दोन पुतणे, आता नातवंड सगळी या धंद्यात आहेत. त्याचं श्रेय आमच्या सगळ्या मोठ्या सासू सासऱ्यांना जातं आहे.
किती छान. म्हणजे तुमच्या 4 पिढ्या या व्यवसायात आहेत, तर त्याचं खरं बीज रोवलं ते तुमच्या सासू सासऱ्यांनी आणि तुम्ही त्यांनी दिलेला वसा फार आत्तापर्यंत सुंदर पद्धतीने पुढे आणला आणि आता तुमच्या सुना हे सगळं करतात आहे.
हो हो. सासू सासरे वसा. हो हो हो.
मी 12वीत असताना श्रीपाद चितळे यांचं स्थळ अचानक आलं. माझं लग्न 1984 साली झालं आणि आजता ह्या वर्षी 40 वर्ष पूर्ण होतील. आम्ही चौघंजणच होतो, कारण माझे दोन्ही दीर विश्वास आणि अनंत ते बेळगावला शिकायला होते आणि त्यामुळे नाना सासूबाई कुठे निघाले, कारण श्रीपाद आपल्या व्यवसायात डेअरीत असल्यामुळे नाना सासूबाई कुठेही सांगलीला त्यांच्या कामाला निघाले की मी त्यांच्याबरोबर असणे हे गृहीत धरलेलं असायचं आणि तेही मला कौतुकाने घेऊन जायचं. त्यामुळे तो जो नाना आणि आईंबरोबरचा जो सहवास हा गेले 40 वर्ष आहे, त्यामुळे ह्यांच्याकडनं मी प्रत्येक गोष्ट शिकले. नाना म्हणतात तसं की मी नशीबवान आहे, माझी सगळी मुलं, नातवंड आणि ही चौथी पिढी आलेली आता ही सगळी इथे राहिली, त्याबद्दल ते कृतज्ञ आहेत आणि ते खरोखरच त्यांचं पुण्याई आहे आणि त्यांच्या दोघांची पुण्याई आमच्या पाठीमागे उभी राहिलेली आहे.
घरात जेव्हा पदार्थ करून पाहता तेव्हाच तो बाहेर विक्रीला जातो आणि म्हणून मला असं वाटतं की उत्कृष्ट दर्जा जो आपल्याला पदार्थांचा दिसतो त्याचं कारण हे आहे की आधी तुम्ही तो चाखलेला असतो.
हां. हो. चाखलेलं आणि चाखला की आणि प्रत्येक लॉटचं इथं पदार्थ केले जातात. पाच म्हणजे सगळ्यांना दाखवून बरोबर आहे का नाही, नंतरच ते विक्रीला बाहेर पडतात.
तुमच्याकडे किती गुरं आहेत आणि किती गाई म्हशी आहेत?
हां. आत्ता 350 गाई आहेत, गाई म्हशी मिळून. आणि मी बघते ते गाईची वैरण वगैरे तयार करतो आणि ती त्या डेअरीतच आम्हाला लागते, तेवढी पण पुरत नाही म्हणून बाहेरून घेतो आणि सायलेज करून त्याचं मग जनावरांना घालतो.
पुरत नाही.
आणि इथं चितळे जिनस म्हणून एक म्हणजे 3 कंपन्या एकत्र येऊन इथं बुल आणलेले आहेत, म्हणजे फॉरेनहून आणलेत, तिथून आणलेत, त्यांना विमानातनं आणतात आणि इथं परत एक महिनाभर त्यांच्या तिथं ठेवायला लागतात आणि मगच ते होतं. आणि त्यांच्यापासनं दूध उत्पन्न वाढण्यासाठी चांगल्या प्रतीचे बैल आणि म्हशी आणलेले आहेत, मुरा जाफराबादी आहेत, काही आहेत, तसे लोकं इथं येऊन त्यांचं हे करतात. आणि त्याच्यासाठी त्यांनी एक लॅब केलेली आहे, त्याच्यात जे गाईला गायच होईल असं आहे, जवळजवळ 99% बरोबर होतं. ही आता नातवंड आली आहेत, मुलं आहेत, तर त्यांनी जागोजाग आता गोठे बांधायला सुरुवात केली आहे, चिलिंग सेंटर्स चालू केले आहेत आणि त्यामुळं दूध चांगल्या प्रतीचं येतं. प्रत्येक दूध तपासूनच ते घेतलं जातं आणि खराब असलं तर घेत नाही. आणि दूध वाढायच्या दृष्टीने मदत व्हावी आणि धंदा आणि पुढं चांगला चालावा असं मला वाटतं.
नमस्कार, मी निखिल चितळे. वयाच्या 60नंतर असं म्हणतात की प्रत्येक गोष्टीमधली नॉवेल्टी किंवा नाविन्य हे हळूहळू कमी होत जातं, पण तिची जी क्युरिओसिटी आहे, म्हणजे आजसुद्धा माझी आजी नवनवीन शेतीमधील नवनवीन क्षेत्रात काय काय करता येऊ शकतं, कमी जागेमध्ये कशी काय मोठी क्रांती करता येऊ शकते, कमी लँड होल्डिंग असताना तुम्ही काय उत्पन्न घेऊ शकता, ड्रोनचा वापर असेल, ऑटोमेशन असेल इरिगेशनमधलं, ह्या सगळ्यामधील तिची जी जागरूकता आहे, तिची जी क्युरिओसिटी आहे, ही खरंच म्हणजे आम्हाला खूप शिकण्यासारखं वाटतं त्याच्यातून. आणि वी आर व्हेरी फॉर्च्युनेट की पद्मजा चितळेंसारखी आजी आणि नानासाहेब चितळेंसारखे आजोबा आम्हाला लाभले.
तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली? तुमच्या सहजीवनाबद्दल सांगा ना आम्हाला.
माझे मिस्टर कधीही मी कुठलंही झाडं लावणार आहे, काय लावणार आहे, तर त्यांनी कधीही नाही म्हटलं नाही, काही पैशाचा विचारही केला नाही आणि मला अगदी मुक्त असताना आपलं आपलं काय झाडं लावावीत, काय लावू नये हे सगळं शिकवलं. त्यामुळं मला अगदी आमचं आयुष्य अगदी आनंदात गेलं आणि खूप काही करता आलं. आता मी एक पिस्त्याची बाग लावणार आहे, 20 हो 200 झाडं लावून बघणार आहे आणि ते आता नोव्हेंबरमध्ये लागण होईल.
अरे बापरे, पिस्त्याची, क्या बात.
नमस्कार, माझं नाव सानिया निखिल चितळे. मी पद्माताईंची नातसून आहे. मी निखिलला कायम म्हणते, one of the biggest gifts जे मला लग्नानंतर मिळाले ते आजी नानांचा प्रेझन्स आहे. आजी आत्ताच्या वयात पण खूप लर्निंग पर्सनॅलिटीचे आहेत. त्यांचे इतके डायमेन्शन्स त्यांच्या सुनांनी सगळ्यांनी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगितले, नानांनी सांगितले. पण I think एक गोष्ट मी नक्की सांगीन आवर्जून की या वयात पण आजींना जर का एखादी नवीन कॉन्सेप्ट तुम्ही सांगितलीत, मग ती डिजिटल कॉन्सेप्ट असेल, साधं बँकिंगची ॲप असेल, युजली म्हाताऱ्या लोकांची बऱ्याच वेळ रिॲक्शन कशी असते की नाही, तरुण माणसांनी मला करून द्या किंवा ऑफिसमधल्या कोणाला सांगतील. आजी ह्या वयात पण ह्या सगळ्या गोष्टी त्यांना शिकायचा इंटरेस्ट असतो, त्या ऐकत असतात. मी आहानाला जरी काही, आणि मला स्वतःला खूप अकॅडमिक्समध्ये इंटरेस्ट आहे, आहानाला मी कुठली गोष्ट सांगत असते, काही करत असले, मला दिसतं की आजीला जर का ती गोष्ट आवडली, आजी पण त्या विषयावर वाचत असते, त्या गोष्टी आमच्याबरोबर डिस्कस करत असते. सो त्यांची आत्तापर्यंत खूप स्टुडंट मेंटॅलिटी आहे, जे आमच्या सगळ्यांसाठीच खूप इन्स्पायरिंग आहे.
आकाश पेलताना.
महिला खूप झपाट्यानं उद्योग क्षेत्रामध्ये आता येत आहेत, तर त्यांना तुम्हाला काय सल्ला द्यायला आवडेल किंवा त्यांनी व्यवसाय कसा करावा?
आत्ताच्या मुली अशा आहेत की त्यांना बाहेर जायला खूप आवडतं, आउटिंग करायला आवडतं, हॉटेलमध्ये जायला आवडतं.
<laughs>
तर त्यांनी ते थोडं कमी करून व्यायाम आणि हे करायला पाहिजे आणि सगळ्यांशी मिसळून वागायला पाहिजे. आता काय आहे, कुटुंब अगदी लहान झालेली आहे आणि त्यामुळं मावश्या किंवा आत्या, एक काहीतरी मामा असं असं असू शकतं आणि त्यामुळं त्यांना लाडातच वाढवलेलं असतं.
अगदी छोटी झाली आहेत.
त्यामुळं त्यांनी थोडेसे लाड कमी करून त्यांच्या व्यवस्थित त्यांना सांभाळावं, घरच्या माणसांना सगळ्यांच्याकडं यावं जावं असं सगळं करायला पाहिजे. त्याशिवाय काही होणार नाही. नाहीतर एक मुलगा असला, एक मुलगी असली तर त्यांना नातीच राहत नाही आहेत. तर किमान 2 मुलं तरी पाहिजे.
मंडळी, या आहेत पद्मजाताई चितळे. आजच्या काळामध्ये मुलं मुलंच नको म्हणतात, त्यावेळेला त्या अत्यंत मोलाचा सल्ला देत आहेत की दोन बहीण भावंड तरी एकमेकांना असली पाहिजे, जेणेकरून कुटुंब वाढायला मदत होईल आणि त्याची कुटुंबाला आणि आजच्या काळाला फार गरज आहे. बघा ना, मला पद्मजाताईंशी बोलल्यानंतर पाडगावकरांची कविता हमखास आठवली की जेव्हा गावामध्ये पाणी नव्हतं, वीज नव्हती, दळणवळणाची साधनं नव्हती, त्यावेळेला सुद्धा त्याचा बाऊ नाही केला त्यांनी. सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा. पेला सरलाय म्हणायचं की भरलाय म्हणायचं. 18व्या वर्षी जी उषा करमरकर सासरी पद्मजा चितळे म्हणून आली आणि संपूर्ण कुटुंबाचा भार आपल्या खांद्यावर वाहताना, आलेल्या गेलेल्याचं स्वागत करताना, शेतीचा डेअरीचा सगळा भार आपल्या पतीच्या बरोबरीनं सांभाळताना नवनवीन प्रयोग करत गेल्या. आयुष्याकडे बघण्याचा हा सकारात्मक दृष्टिकोन, विन-विन दृष्टिकोन किती ऊर्जा देणार आहे, किती प्रेरणा देणार आहे. काळ्याकुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी उभं असतं. काळोखात कुढायचं की प्रकाशात उडायचं, सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत. आज पद्मजाताईंचे हे सगळे विचार ऐकल्यानंतर मला खरोखर दोन ओळी पुन्हा म्हणाव्याशा वाटतायत. माझे जीवन गाणे गाणे, व्यथासो आनंद सुदे, प्रकाश किंवा तिमिर सुदे, वाट दिसो अथवा न दिसू दे, गात पुढे मज जाणे जाणे, माझे जीवन गाणे गाणे. परिस्थितीचा बाऊ न करता आलेल्या प्रसंगाला हसत धैर्याने तोंड देताना कुटुंबातली सगळी नाती जपत जबाबदारी घेत त्याचा गाजावाजा न करता सहज म्हणून स्वीकारणाऱ्या या आहेत पद्मजाताई चितळे. पद्मजाताई, तुमच्याशी गप्पा मारताना खूप छान वाटलं. तुम्ही अतिशय मनमोकळं तर बोलल्याच, पण आम्हा सगळ्या आजच्या पिढीला सुद्धा यश कसं मिळवलं पाहिजे त्याची गुरुकिल्ली, त्याचं ज्ञान तुमच्याकडनं आजच्या या मुलाखतीतनं आम्हाला मिळालं. तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. मंडळी, अर्थातच वेळ आली आहे थांबण्याची, पण पूर्ण थांबण्याची नाही, कारण वेळ आहे DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा कानमंत्र ऐकण्याची. त्यानंतर भेटूया तिचे आकाश पेलताना या मालिकेच्या अर्थातच पुढच्या भागात. धन्यवाद.
आपल्या या दूरदर्शनच्या मालिकेचं नाव आहे तिचं आकाश पेलताना. तर तिचं आकाश म्हणजे प्रत्येक उद्योजिकेचं आकाश वेगवेगळ्या प्रकाराने असणार. तर ते आकाश पेलताना त्या उद्योजिकेला काय काय संकटाला तोंड द्यावं लागतं, त्यातनं ती तिची कशी प्रगती करू शकते हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर हे आकाश ती उद्योजिका कशा प्रकारे करू शकते हे जर सगळ्यांना कळलं तर नवीन येणाऱ्या या व्यवसायात शिरणाऱ्या महिलांना त्याचा खूप उपयोग होऊ शकतो आणि त्या ह्याच्यातनं पुढे त्यांची प्रगती उत्तम प्रकारे करू शकतील याबद्दल मला खात्री आहे.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.